साधारण 2 चमचे तेल घेतलं आहे कढईमध्ये. मग मी याच्यामध्ये कांदा टाकून घेतली. कांदा साधारण लालसर होईपर्यंत परतायचा आहे. मग तू काय बनवते आज?
आज मी छानशी चिकन मसाला बनवत आहे.
कांदा साधारण परतून घेतला आहे लालसर. आता सांबार अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता मीठ टाकून घेतली. मीठ टाकल्याने कांदा लवकर शिजतो. आता हळद टाकून घेतली. आता याच्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट आणि धनेपूड टाकून घेतली. मसाला चांगला परतला की त्यामध्ये आता टोमॅटो घालून घ्यायचा आहे. साधारण 1 टमाटर टाकून घेतलेला आहे. म्हणजे जास्त काही वाटा घाटायचं पण काम नाही पडत आणि खोबरं वगैरे एकदम साधी आणि एकदम चटपटीत अशी रेसिपी आहे ही आणि खूप कमी टाईम लागतो. म्हणजे आता थोडी कोथिंबीर टाकून घेतली. आपले टमाटर चांगलं परतून घ्यायचं, शिजून घ्यायचं चांगलं. आता यामध्ये ना चिकनचे तुकडे काढून टाकून घ्यायचे. थोडं परतून घ्यायचं चिकन. मसाल्यामध्ये चांगलं चिकन परतून घ्यायचं आहे.
आणि याला थोडं स्वतःचंच पाणी सुटतं, तर त्यामुळे जास्त वेगळं पाणी टाकायची पण गरज पडत नाही. आणि एकदम एकदम कमी टायमामध्ये होणारी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. शिजल्यानंतर याच्यावर आपण कोथिंबीर वगैरे घालून घेणार आहोत. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. झटपट होणारं चिकन. आता बघून घ्यायचे. बघा, चिकनला ऑटोमॅटिक पाणी सुटलेलं आहे. थोडं परतून घ्यायचे आणि हे ताटावर ठेवलेलं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ओके, ते ताटावर ठेवलेलं गरम पाणी आणि झाकण पुन्हा ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, चिकन मसाला रेडी आहे. ओके, मम्मीनी भाकरी बनवली आहे. भाकरीसोबत चिकन मसाला, निंबू आणि कांदा, एक नंबर. नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल.